नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. मी श्यामसुंदर माने. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विमानतळ व्हावं हे नारायण राणे यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न दीपक केसरकर यांनी पूर्ण केले आणि त्याला मी पाठिंबा दिलाय, असं खोचक उदाहरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिपी विमानतळ प्रकल्प टर्मिनलच्या कार्यक्रमवेळी बोलताना सांगितले.
हा सर्वार्थाने वेगळा कार्यक्रम आहे. एकीकडे इतक्या चांगल्या या एअरपोर्टचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. रत्नागिरीला एअरपोर्टचा एमओयू या ठिकाणी झालाय. विविध प्रकारच्या मत्स्य व्यवसायाच्या संबंधित कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन किंवा भूमिपूजन होत आहे. पण त्यात महत्वाचं असं आहे, आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण हे आहे की नारायणराव राणे यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प हा पालकमंत्री केसरकर यांनी घेतला आणि त्याला पूर्ण पाठिंबा हा मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता या संपूर्ण विकासाच्या गाड्याला हा असा मंच आहे की कोणी थांबवू शकत नाही.
आज सकाळी शानदार सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय उद्योग, वाणिज्य व नागरी हवाई वाहतूक मंत्री सुरेश प्रभू, उद्योगमंत्री सुभे सुभाष देसाई, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार नारायण राणे, खासदार विनायक राऊत, विधान परिषद सदस्य आमदार निरंजन डावखरे, बाळाराम पाटील, आमदार वैभव नाईक, नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ पी अन्बलगन, अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक श्री एन वासुदेवन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या उद्घाटन सोहळ्याबरोबर चांदा ते बांदा अंतर्गत लाभार्थींना प्रमाणपत्र वित वितरण तसंच विविध प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा तसंच विकास कामांचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या समारंभात उभादांडा ता वेंगुर्ला येथील मत्स्यबीज केंद्राचे भूमिपूजन, आनंदवाडी ता देवगड येथील मासेमारी बंदराचे भूमिपूजन, सिंधुदुर्ग पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना मालकी घराचे वाटप, सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या सी सी टी व्ही प्रकल्पाचे लोकार्पण, देवगड पवनचक्कीचे लोकार्पण, चांदा ते बांदा अंतर्गत पशुसंवर्धन विभागाच्या कुक्कुटपालन, दुग्धोत्पादन व शेळीपालन योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरीचे मंजुरी पत्रांचे वाटप, चांदा ते बांदा अंतर्गत कृषी विभागामार्फत कृषी अवजारांचे वाटप, चांदा ते बांदा अंतर्गत बंधाऱ्याचे भूमिपूजन, श्री पद्धतीने भाताची लागवड करून विक्रमी उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचा सत्कार, श्रमयोगी मानधन योजना लाभार्थ्यांना कार्डचे वाटप, पी एम किसान योजना लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप, आयुष्यमान भारत योजनांचे प्रमाणपत्र वाटप आदी कार्यक्रम संपन्न झाले. तुळजापूर लाईव्हसाठी सुरेश कौलगेकर, सिंधुदुर्ग.